नमस्कार बंधू भगिनींनो, 26 नोव्हेंबर हा भारतीय राज्यघटनेचा किंवा संविधानाचा गौरव दिन म्हणून या ठिकाणी आपण दरवर्षी संपन्न करत असतो. सर्वप्रथम मी भारतातील सर्वश्रेष्ठ ग्रंथ, ज्या ग्रंथाच्यामुळेच जगातील सर्वात मोठी संसदीय लोकशाही असणारा आपला देश, जी लोकशाही इतक्या खंबीरपणे या देशामध्ये आज रुजली आहे, त्याचं जवळपास सर्व श्रेय ज्या ग्रंथाला द्यावं लागतं ते ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान किंवा राज्यघटना होय. अशा या राज्यघटनेचा अल्पसा परिचय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संक्षेपानं का असेना परंतु करून घेणार आहोत. संविधान दिनाच्या मी आपल्या सर्वांना पुनश्च एकदा मनपूर्वक शुभेच्छा देऊन Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी भारतीय राज्यघटना स्थापन करण्यासाठी किंवा संविधानाच्या निर्मितीसाठी पहिली मागणी या देशामध्ये 1895ला स्वराज्य विधेयकात केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि हे विधेयक जर कुण निर्माण केलं असेल तर ते लोकमान्य टिळकांनी केलेलं होतं. म्हणजे या संविधानाच्या निर्मितीची सर्वप्रथम मागणी या देशामध्ये जर कुणी केली असेल तर ते लोकमान्य टिळकांनी केली, तीही 1895ला. त्यानंतर 1922ला महात्मा गांधींनी सांगितलं की भारतीय संविधान हे भारतीयांच्या इच्छेनुसारच असलं पाहिजे. म्हणजे हे संविधान निर्माण करत असताना इंग्रजांचा हस्तक्षेप महत्वाचा नाहीये, भारतीय लोकांच्या आशा आकांक्षांचं चित्रण या संविधानामध्ये दिसलं पाहिजे असं महात्मा गांधी 1922ला आपलं मत व्यक्त करताना म्हणालेले आहेत. 1924मध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी संविधान समितीच्या निर्मितीची मागणी इंग्रजांच्याकडे केलेली आहे. आणि 1936ला काँग्रेसचं जे अधिवेशन झालं यावरती या संविधानाच्या संबंधानं चर्चा घडलेली आहे. पुढे 1940ला मुस्लिम लीगनं दोन घटना समित्यांची मागणी केलेली होती आणि या सगळ्यांचा रेटा लक्षात घेऊन ब्रिटिश सरकारनं 1940ला भारतीय संविधान बनवण्यासाठी मान्यता दिलेली आहे. ही गोष्ट इथे आपण प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे.
यानंतर घटना समितीच्या एकूण 8 महत्त्वाच्या समित्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यात महत्त्वाची समिती जी होती तिचं नाव आहे मसुदा समिती आणि या मसुदा समितीची नियुक्ती 19 ऑगस्ट 1947ला करण्यात आलेली आहे. या मसुदा समितीची स्थापना कधी केलेली आहे? 19 ऑगस्ट 1947ला करण्यात आली. याचे अध्यक्ष या मसुदा समितीचे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि 147 दिवसात पूर्ण मसुदा तयार केला गेला आणि घटना समितीनं एकूण 2 वर्ष 11 महिने 18 दिवस या ठिकाणी हे संविधान तयार करण्यासाठी एवढे दिवस लावलेले आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 26 नोव्हेंबर 1949ला हे संविधान स्वीकारण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच आपण दरवर्षी 26 नोव्हेंबर हा संविधान गौरव दिन म्हणून या ठिकाणी साजरा करत असतो. उद्देश पत्रिकेमध्ये 42व्या घटना दुरुस्तीनं म्हणजे 1976ला समाजवादी व धर्मनिरपेक्ष असे दोन शब्द घातलेले आपण लक्षात घेतले पाहिजे. तसेच राष्ट्राचे ऐक्य ऐवजी राष्ट्राची एकता आणि अखंडता या शब्दांचा वापर करण्यात आलेला आहे. हा बदल आपण इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. 26 जानेवारी 1950 पासून ही राज्यघटना प्रत्यक्ष अंमलात या देशामध्ये आलेली आहे आणि म्हणून आपल्याला जर कोणी विचारलं की भारताची राज्यघटना केव्हापासून या देशात लागू झाली, तर 26 जानेवारी 1950 पासून. परंतु ही राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली, तर 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकारण्यात आली. या सगळ्या घटना आपण लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचे आहे. मूळ राज्यघटनेमध्ये 395 कलम आहेत. जी मूळ राज्यघटना आहे त्याच्यात किती कलम आहेत? 395 कलम आपल्याला या मूळ राज्यघटनेमध्ये पाहायला मिळतात. घटनेत 395 कलम आहेत हे मी तो आपल्याला सांगितलं. त्याचबरोबर 12 अनुसूची आहेत व 3 परिशिष्टे आहेत. 395 कलम, 12 अनुसूची, 3 परिशिष्ट व हे सगळं 22 भागामध्ये विभागलेलं आहे. किती भागामध्ये? 22 भागामध्ये विभागलेलं आहे. आपल्या संविधानानं संघ राज्य पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. भारतीय राज्यघटनेची जी वैशिष्ट्ये आहेत त्यामध्ये एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे भारतीय राज्यघटनेनं संघ राज्य पद्धतीचा स्वीकार केलेला आहे.
भारतीय राज्यघटनेचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ही राज्यघटना अंशतः परिदृढ व अंशतः लवचिक आहे. म्हणजे एकदम लवचिकही नाही आहे आणि एकदम ताटरही नाही आहे, तर अंशतः परिदृढ म्हणजे ताटर आणि अंशतः लवचिक अशा प्रकारचं या राज्यघटनेचं स्वरूप आहे. 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीद्वारे यामध्ये 10 कर्तव्ये सांगितलेली आहेत. कितव्या घटना दुरुस्तीनुसार? 42व्या घटना दुरुस्तीनुसार. आपल्या या घटना दुरुस्तीनुसार प्रत्येक नागरिकाचे, भारतीय नागरिकाचे 10 कर्तव्य सांगितले गेलेले आहेत आणि ही कर्तव्य कलम 51 अ मध्ये आलेले आहेत. ही 10 कर्तव्य कुठे आलेली आहेत? कलम अ मध्ये, 51 अ मध्ये आलेली आहेत. मूलभूत अधिकाराच्या संबंधानं जर बघितलं तर मूलभूत अधिकार घटनेमध्ये एकूण 23 कलमे आहेत. कलम 12 ते 30 व 35, 32 या कलम मूलभूत अधिकारांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये समतेचा अधिकार हा कलम 14 ते 18 मध्ये आलेला आहे. स्वातंत्र्याचा अधिकार कलम 19 ते 22 मध्ये आलेला आहे. पिळवणुकी विरुद्ध अधिकार कलम 23 व 24 मध्ये आलेला आहे. धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार कलम 25 ते 28 मध्ये आलेला आहे. सांस्कृतिक व शैक्षणिक अधिकार कलम 19 व 20 मध्ये आलेला आहे. न्यायालयाकडे दाद मागण्याचा अधिकार कलम 32 मध्ये आलेला आहे. समानतेचा हक्क कलम 14, 15, 16, 17 आणि 18 मध्ये आलेला आहे. कायद्या पुढे सगळे समान कलम 14 मध्ये आलेला आहे. भेदभाव करता येणार नाही हे कलम 15 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. शासकीय सेवेमध्ये समान संधी जी आज आपल्याला प्राप्त होते ती कुठं आलेली आहे, तर हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. कलम 16 मध्ये हे सांगितलं गेलेलं आहे. अस्पृश्यतेची समाप्ती करणारं कलम कोणतं असं जर आपल्याला विचारलं तर सांगता आलं पाहिजे. कलम 17 हे अस्पृश्यतेची समाप्ती करणारं कलम आहे. पदव्यांची समाप्ती, पूर्वी जे काही पदव्या होत्या ना त्या काळामध्ये संस्थानिकांना अन्य प्रकारच्या, त्या सगळ्या पदव्या समाप्त केलेल्या आहेत राज्यघटनेतल्या किंवा संविधानातल्या कलम 18 प्रमाणे किंवा कलम 18ने या सगळ्या पूर्वीच्या पदव्या समाप्त केलेल्या आहेत. स्वातंत्र्याचा अधिकार या ठिकाणी कलम 19 मध्ये सांगण्यात आलेला आहे. विचार व अभिव्यक्ती स्वातंत्र्य कलम 19 1 अ व 2 अशामध्ये सांगण्यात आलेला आहे. शस्त्रारहित शांततेने एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य आपल्याला या राज्यघटनेनं दिलेलं आहे. संघ स्थापन करण्याचा अधिकार आपल्याला कलम 19 क व 4, भारतात कोठेही भ्रमण करण्याचा अधिकार कलम 19(5), भारतात कोठेही राहण्याचे व स्थायिक होण्याचं स्वातंत्र्य कलम 19 1 ई व 5, व्यवसाय स्वातंत्र्य कायद्यानुसार शिक्षा कलम 20, व्यक्तिगत स्वातंत्र्य व जीवन रक्षक अधिकार कलम 21 मध्ये सांगण्यात आलेला आहे. अटकेच्या विरोधामध्ये आपल्याला कलम 22 प्रमाणे या ठिकाणी विरोध आपल्याला या न्याय मागता येतो. शोषणाविरुद्धचा अधिकार कलम 23-24 मध्ये आलेला आहे. वेठबिगारीच्या संबंधानं 14 वर्षाखालील बालकांच्या. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार कलम 25 ते 28 मध्ये आलेला आहे. धार्मिक शिक्षण देण्याचा अधिकार कलम 28 नुसार सांगण्यात आलेला आहे. सांस्कृतिक व शैक्षणिक अधिकार कलम 29 व 30 मध्ये आलेला आहे. घटनात्मक उपायांचा अधिकार कलम 32 ते 35 मध्ये आलेला आहे. आणीबाणी व मूलभूत अधिकार कलम 359 मध्ये आलेला आहे. शिक्षणाचा अधिकार जो आहे तो घटने 93वी घटना दुरुस्तीनुसार वय वर्ष 6 ते 14 वर्षाच्या गटातील विद्यार्थ्यांना मूलभूत अधिकार कलम 51 अ क नुसार देण्यात आलेला आहे. पालकांना देखील 6 ते 14 वर्षाच्या गटातील मुलांना शाळेत पाठवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. 93व्या घटना दुरुस्तीनुसार कुणालाही शिक्षणापासून वंचित ठेवता येणार नाही असं पालकांना देखील बंधन या 93व्या घटना दुरुस्तीतल्या नुसार सांगण्यात आलेलं आहे. घटना दुरुस्ती 1951 जमीनदारी समाप्त करण्याचं काम झालेलं आपल्याला दिसून येतं. चौथी घटना दुरुस्ती 1955ला जमिनीचा योग्य मोबदला देण्याचा संबंधानं झालेला आहे. मार्गदर्शक तत्वे कलम 37, 38 ते 51 यात आलेली आहेत. निर्वाचन आयोग, ज्याला आपण इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोग म्हणतो, हा निवडणूक आयोग जो काम करतो तो कलम 324 प्रमाणे काम करतो. मुख्य निवडणूक आयुक्ताची नियुक्ती ही राष्ट्रपतीच्या द्वारे केली जाते. त्याची मुदत 6 वर्षाची असते किंवा वयाच्या 65 वर्षापर्यंत या ठिकाणी या मुख्य निवडणूक आयुक्ताला राहता येतं. वयाची 65 वर्ष किंवा एकूण नेमणुकीच्या 6 वर्ष, जे कोणतं असेल त्या पद्धतीनं. सभासद कार्यकाळ 6 किंवा 62 वर्षापर्यंत वयाच्या सांगण्यात आलेलं आहे. खरं तर निवडणूक आयुक्तांचं महत्त्व आपल्याला माहिती आहे. TN शेषनपासनं या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकांच्या नजरेत भरण्यासारखं त्यांनी काम केलेलं आहे. दुसरा जो आहे राज्य निर्वाचन आयोग, जो पूर्वी नव्हता, तो 73व्या घटना दुरुस्तीनुसार याची स्थापना करण्यात आलेली आहे. कोणसी? राज्य निर्वाचन आयोग म्हणजेच राज्य निवडणूक आयोगाची. राष्ट्रीय लोकसेवा आयोग, ज्याला आपण UPSC म्हणतो, पब्लिक सर्व्हिस कमिशन, हे या ठिकाणी 1950ला 6 होते, आता यामध्ये 9 सदस्य आहेत. अध्यक्ष एक असतो या UPSCच्या बोर्डावर आणि 8 सदस्य असतात आणि यांची नियुक्ती राष्ट्रपती 6 वर्षासाठी करतात. दुसरा जो या ठिकाणी राज्य लोकसेवा आयोग, ज्याला आपण MPSC म्हणतो, कलम 315 प्रमाणे आणि आलेला आहे. ते 316 कलम प्रमाणे त्याची रचना स्पष्ट केलेली आहे. यामध्ये 10 सदस्य असतील. यांची नियुक्ती 6 वर्षासाठी किंवा वयाच्या 60 वर्षापर्यंत केलेली असते. 1977च्या 42व्या घटना दुरुस्तीनुसार आता यांचं वय 60 वरून 62 पर्यंत नेण्यात आलेला आहे. हा बदलही आपण लक्षात घेतला पाहिजे. कलम 320 आयोगाची कामे विशद केलेली आहेत MPSCच्या. राष्ट्रीय महिला आयोग जो आपण नेहमी पेपरला वगैरे वाचत असाल तर हा आयोग ज्याला आपण नॅशनल कमिशन फॉर वुमन असं म्हणतो, याची स्थापना 30 ऑगस्ट 1990ला राष्ट्रीय महिला आयोग कायदा मंजूर करण्यात आला आणि 31 जानेवारी 1992 पासून याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. यामध्ये एक अध्यक्ष, 5 सदस्य असतात. यांच्या जो कार्यकाळ आहे तो 3 वर्षासाठी यांची निवड करण्यात आलेली असते. त्यानंतर आपल्याला माहिती आहे या देशामध्ये राष्ट्रपतीचं पद संविधानामध्ये कलम 57 नुसार या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. दुसऱ्यांदा देखील राष्ट्रपती होता येतं. कलम 54, 55, 58, 59, 71 अशी कलमं सांगितलेली आहेत. कलम 52 पात्रता, कलम 58, 59 निर्वाचन असा पद्धतीची राष्ट्रपतीच्या निमित्तानं काही कलम आलेले आहेत. त्यानंतर मार्गदर्शक तत्वे भाग 4 मध्ये आलेले आपल्याला दिसून येतात. कलम 38 राज्य कल्याणकारी राज्य विकसित व्हावं असं सांगतं. यासाठी समाजव्यवस्था निर्माण करावी लागेल असं सांगितलं गेलेलं आहे. कलम 39 क मध्ये समान न्याय व मोफत कायदा हे सांगितलं गेलेलं आहे. कलम 40 नुसार ग्रामपंचायतीची सहायता सांगितली गेलेली आहे. कलम 41 काम करण्याच्या, शिक्षणाचा व लोकसहायता मिळविण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. कलम 42 प्रमाणे न्यायोचित काम, प्रसूतीच्या वेळी मदत या गोष्टी सांगितलेल्या आहेत. कलम 43 कामगारांसाठी भविष्य निर्वाह निधीची तरतूद सांगण्यात आलेली आहे. कलम 43 क कारखान्यात कामगारांचा सहभाग, कलम 44 समान नागरी कायदा, कलम 45 मुलांसाठी मोफत व अनिवार्य शिक्षणाची सोय, कलम 46 अनुसूचित जाती, जमाती व इतर मागासवर्गीयांसाठी शिक्षण व इतर गोष्टींसाठी आर्थिक अर्थसहाकार्य, जे आज आपल्याला करताना दिसते अनुसूचित जाती SC, ST, OBC साठी ज्या काही सवलती सरकार देतं ते काही उगी मनाला आलं म्हणून देतं नाही असं नाही, तर संविधानातल्या कलम 46 मध्ये तशी तरतूद करण्यात आलेली आहे. कलम 47 जीवनस्तर उंचावण्यासाठी प्रयत्न, सामाजिक आरोग्य सुधारणं हे राज्याचं कर्तव्य सांगण्यात आलेलं आहे. कलम 48 नुसार कृषी व पशुपालनासाठी संस्था निर्माण करण्याचं सांगितलेलं आहे. कलम 48 क मध्ये पर्यावरणाचं रक्षण, संवर्धन वन व वन्य प्राणी यांचं रक्षण केलं पाहिजे याबद्दलचं हे कलम आहे. कोणतं? 48, पर्यावरण आणि वन्य प्राणी पक्ष्यांच्या रक्षणाच्या बद्दलचं हे कलम आहे. कलम 49 राष्ट्रीय महत्वाच्या स्मारकांचं, स्थानांचं आणि वस्तूंचं रक्षण केलं गेलं पाहिजे, ही बाब या कलमामध्ये सांगण्यात आलेली आहे. कलम 50 जे आहे कायदे मंडळ व कार्यकारी मंडळाचं विभाजन सांगितलं गेलेलं आहे. कलम 51 आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षिततेसाठी प्रयत्न सांगण्यात आलेला आहे. आता आपल्याला राष्ट्रीय व प्रादेशिक पक्षांना मान्यतेच्या बाबतीतले काय निकष आहेत संविधानामध्ये हे जर पाहायचं झालं तर लोकसभा किंवा 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत एकूण पडलेल्या वैध मतांमध्ये 0.6% मते मिळवलेली असली पाहिजेत जर राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवायची असेल तर. त्याशिवाय एका राज्याच्या विधानसभेत किंवा राज्याच्या विधानसभेत कमीत कमी 4 जागावर विजय मिळवलेला असावा किंवा लोकसभेत पक्षात 0.2% जागा असाव्यात, म्हणजेच लोकसभेतल्या 543 पैकी 11 जागा त्या पक्षाकडे असल्या तर त्याला राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा प्राप्त होतो. आता प्रादेशिक पक्ष म्हणून जर दर्जा प्राप्त करायचा असेल तर काय, तर लोकसभा व विधानसभा निवडणुकीत पडलेल्या वैध मतांपैकी पक्षानं 0.6% मते प्राप्त केली पाहिजेत. राज्य विधानसभेत किमान 2 जागा एकूण जागांपैकी किमान 3% जागावर यश मिळविणं गरजेचं आहे. असं जर नसेल तर त्या पक्षाची मान्यता रद्द होते. आता आपल्याकडं माहिती असेल आपल्याला की नवनिर्माण सेनाच्या पक्षाच्या मान्यतेच्या रद्दते करण्याची चर्चा होते आहे, कारण या निकषामध्ये आता हा पक्ष बसत नाही असं सांगितलं जायला लागलेलं आहे. उपराष्ट्रपतीच्या बद्दलचा जो विचार आहे तो कलम 63 मध्ये आलेला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ आणि पंतप्रधान कलम 74, 75 आणि 78 मध्ये आलेला आहे. 42व्या घटना दुरुस्तीद्वारे मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय हा राष्ट्रपतीला बंधनकारक सांगण्यात आलेला आहे. पंतप्रधानाबद्दलचं कलम 75 व 78 आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. संसद केंद्रीय कायदे मंडळ कलम 79 नुसार कार्य करतं. राष्ट्रपती, राज्यसभा, लोकसभा. राज्यसभेला आपल्या संविधानामध्ये वरिष्ठ सभागृहाचा दर्जा देण्यात आलेला आहे, तर लोकसभेला कनिष्ठ सभागृहाचा दर्जा देण्यात आलेला आहे. हे देखील आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. लोकसभा 1950ला या लोकसभेतल्या सदस्यांची संख्या 500 होती. इसवी सन 2002 नुसार सभासद संख्या आता 545 आहे. इसवी सन 2002च्या लोकसंख्येच्या अनुसार किती आहे? 545 आहे. यात 530 राज्यातून निवडून येतात आणि 13 केंद्रशासित प्रदेशातून आणि 2 राष्ट्रपती अँग्लो इंडियनमधून निवडून देतात. कलम 82 संविधानात अशी तरतूद करण्यात आलेली आहे की प्रत्येक 10 वर्षानुसार जनगणना केली जाईल आणि त्यानुसार या लोकसभेच्या सदस्यांच्या मध्ये वाढ करण्याचा नमूद करण्यात आलेला आहे प्रत्येक 10 वर्षाच्या नंतर. 2001 मध्ये घटनेची 91वी दुरुस्ती करून 2026 पर्यंत संख्येत बदल केला जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आता जे काही लोकसभा सदस्यांची संख्या बदलली जाईल ती केव्हा, तर 2026 ला बदलली जाईल, तोपर्यंत काही ही संख्या बदलली जाणार नाही आहे. आता याची पात्रता काय असावी लोकसभेच्या सदस्याची, त्याच्याबद्दल कलम 84 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याची मुदत काय असावी याबद्दल कलम 83(2 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. संयुक्त अधिवेशनाबद्दल कलम 108 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. लोकसभेच्या पदाधिकाऱ्यांच्या बद्दलची सगळी चर्चा कलम 93 नुसार करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये एक अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल आणि बाकी काय असेल, तर याची सगळी चर्चा कलम 93 मध्ये संविधानाच्या आलेली आहे. राज्यसभा मध्ये सध्या 245 आहेत. 12 सभासद विविध क्षेत्रातून या ठिकाणी निवडले जातात, हे आपल्याला सगळ्यांना माहिती असेल. सर्वोच्च न्यायालयाचा कामकाज कलम 124 प्रमाणे चालतं. जनहित याचिका जर आपल्याला करायची असेल तर ती कलम 326 प्रमाणे करता येते. राज्यपालाच्या संबंधाने 153 कलम आहे. पदवीधर जो मतदारसंघ आपल्याकडे आहे तो कशामुळे, तर राज्यघटनेतल्या 271(3 या कलमानुसार पदवीधर मतदारसंघाची रचना सगळ्या गोष्टी इथं सांगितल्या गेलेल्या आहेत. शिक्षक मतदारसंघ याची माहिती याबद्दलचं सविस्तर विश्लेषण 271(3) क मध्ये राज्यघटनेत आलेलं आहे. राज्याचं न्यायमंडळ कलम 214 ते 237 या कलमांच्या मध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. उच्च न्यायालय मुंबई कलम 216 नुसार कार्य करतं. जिल्हा न्यायालय न्यायाधीश नेमणुका कलम 233(2 नुसार होतात. लोक न्यायालयाचे जे कामकाज चालतं ते कलम 39 क. महाराष्ट्रात 1984 ला लोक न्यायालय अस्तित्वात आलेलं आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये जी लोक न्यायालयाची संकल्पना आलेली आहे ती 1984 पासून आलेली आहे, हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला या राज्यघटनेची किंवा <clears throat> संविधानाची उद्देशिका, ज्याला सरनामा म्हटलं जातं, ज्याला छोटं प्रारूप म्हटलं जातं, ज्याला प्रियांबल म्हटलं जातं, याबद्दलचा थोडासा विचार आपण आता करणार आहोत. पंडित जवाहरलाल नेहरूंनी हे प्रियांबल लिहिलं असं सांगितलं जातं. आणि हे प्रियांबल कसं आहे बघा, हे मात्र प्रत्येकाने लक्षात घेणं गरजेचं आहे. काय आपल्या देश याचं उद्देशिका कोणती आहे, प्रियांबल काय आहे बघा. प्रियांबल या प्रकारचं आहे: आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक भारताचं एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचं आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. असे अत्यंत महत्वाची, मला असं वाटतं की ही आपल्या संविधानाची उद्देशिका आहे, जी प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयामध्ये कंपल्सरी हिचं वाचन केलं जातं आणि हिचा अर्थ देखील आपण निश्चितपणे समजून घेतला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राज्यघटनेचं शिल्पकार म्हटलं जातं. शिल्पकार म्हणण्याच्या पाठीमागचा उद्देशच एवढा आहे, ज्याप्रमाणे शिल्पकार काय करतो, नको तो भाग एखाद्या शिल्पातला काढून टाकतो आणि हवा तो मध्ये घालतो, तसं मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून काम करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नको त्या गोष्टी ज्या की देशाच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी योग्य नाही त्या काढून टाकल्या आणि ज्या महत्त्वाच्या आहेत त्या घातल्या आणि म्हणून त्यांना आपण घटनेचे शिल्पकार म्हणतो. हे देखील आपण या अर्थानं लक्षात घेणं गरजेचं आहे. उद्देशिकेचे तसे 6 भाग आपल्याला पाहायला मिळतात. आता घटनेची निर्मिती च्या संबंधानं मी यापूर्वी आपल्याला सांगितलं. ही घटना कुणाला अर्पण करावी याबद्दल सुरुवातीला चर्चा झालेली आहे. हिंदू म्हणत होते.